मौजे भूड येथील स्मशानभूमी लगत असणारा लेंगरे रोड ते शेंडे शेतमळा जाणारा पूर्वीपासून वहिवाटीत असणारा रोड व त्या रस्त्यात काटे तसेच दगड टाकून अडवलाय. सदरचा रस्ता हा गावातील 15 ते 20 कुटुंबाच्या घराकडे तसेच गावातील 500 ते 600 एकर जमिनीकडे जाणारा रस्ता आहे. हा रस्ता खुला करावा यासाठी धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी उपस्थित माजी उपसरपंच प्रताप भीमराव काटकर, माजी उपसरपंच निवास रामचंद्र कदम तसेच ग्रामस्थ विष्णू देशमुख, विजय जाधव, सत्यवान कदम, संतोष भिशे, अशोक चंदनशिवे, अनिल चंदनशिवे, विनोद चंदनशिवे, विश्वनाथ चंदनशिवे, महिला सहकारी माजी ग्रामपंचायत सदस्य दीपाली किसन चंदनशिवे, आशाराणी भिसे, सोनाली चंदनशिवे, प्रतिभा चंदनशिवे, मंगल भिसे आदी मान्यवर उपस्थित होते.
बस तू खाली. सत्यवान, सत्यवान कुठे गेला? बस रे बस. उदी गुन्हा दाखल एकदा काय व्हायचं ते उदी. 5 एकराचं क्षेत्र आहे, त्याला काय आहे तेव्हा एवढं एवढं काय दंडशाही चालल्या दलित वस्तीवरती अन्याय करायचा. ए सर, बिशेपान जरा थांबा. ए बिशेपान माग सरा जरा.
15 वर्ष झालं माझ्या वडिलांना प्यारलं जायचं, कुठल्या पण माणसाला विचारायचं.
तहसीलदारकडे जाऊन बसायचं, तहसीलदारकडे या, प्रांतकडे या, जिल्हाधिकारी.
माझा इथला प्रश्न सुटेल काय? इथं माझी अडचण आहे.
मग इथं सुटणार का?
माझं 15 दिवस झालं पप्पाला तो गोळी नाही दवाखान्यात नेलं नाही मी.
इथं पण सुटणार का? रस्ता सुटणार आहे का? गुन्हा दाखल होतो तुम्ही, माहिती मला कायदेशीर प्रोसेस, कायदेशीर कायदेशीर राहा तुम्ही ना.
माझ्या वडिलांना मरू द्या का मग घरात?
मग तहसीलदार भेटा ना.
त्यांना गोळी नाही, त्यांना 15 दिवस झालं गोळी नाही.
रस्ता अडवणे कायदेशीर, कायदेशीर ती करा. काय आम्ही तुम्हाला बेकायदेशीर काय करणार तुम्ही? कायदेशीर ती करा. रस्ता अडवणे बेकायदेशीर लक्षात ठेवा.
आता आमचा बेकायदेशीर रस्ता अडवला ती चालतोय.
मग ते तहसीलदार आहे ना, हा रस्ता तहसीलदार का तुमचा?
मग दिलाय की त्यांना निवेदन दिलंय की मी.
मग रस्ता काढला तुम्ही?
निवेदन दिलंय की मी.
रस्ता का अडवला तुम्ही?
मी पोलीस स्टेशनला निवेदन माझं घेतलं नाही म्हणून मी रस्ता अडवला.
कुठल्या पोलीस घेतलं निवेदन तुझं?
खानापूर पोलीस स्टेशनला शेंडकर दादांना कॉल करा. मी ते कुठे गेलं ते दादा, ते ते बघा चव्हाण दादा कोण आहेत त्यांना पण माहिती आहे.
मग तिकडे यायला आला नाही तुम्ही? विटेत आला नाही?
विट्याला आलो नाही.
का आला नाही?
विट्यातच आलो होतो, विट्यातच आलो होतो. हा.
तुम्ही रस्ता अडवणार आहे, रस्ता रोको 2 मिनिटं ऐका माझं.
शेंडकर दादांना सांगून आले होते. सांगून आले होते मी.
सांगून आलाय तर रस्ता रोको करणार आहे म्हणून काय दिले उल्लेख
हो, सांगितलं.
होय, कॉपी दाखवा की तुमचं काय असेल ते.
निवेदन दिलंय पूर्ण त्याच्या तसं.
प्रोसेस काय आहे लक्षात ठेवा. पोलीस अर्ज लागतो तुम्हाला.
मी कायद्यानंच केल्या.
कायद्यानं चालू आहे या.
अशी काय बिना कायद्याची कुठलीच माझे
निवेदन दिलंय, सगळं दिलंय, तुम्ही त्याच्यावर मग काय तर थोडं तरी करायला पाहिजे ना विचार.
अहो साहेब, दाद कुणाकडे मागणार आहे ती? ही सगळं सर्व लोक दलित आहे ती.
ऑफिसमध्ये जमा केलंय, त्याच्यावर तुम्ही काय तरी
नाही, दलितच आहे ती की रे. कुणाकडे मागायचं? शासनाच्या दारात हाकलून लावते ती.
फरक आहे.
रस्ता धरणे, रस्ता रोको फरक आहे. रस्ता धरणे अजून काय असतं?
आम्ही धरणे रस्ता रोको केलाय.
मग धरणे आंदोलन देतो तुम्ही बघा बरं ते काय.
मग इथं धरणे धरूनच बसून
धरणे म्हणजे काय रस्ता धरायचा आहे, बसणारच की माणसं वाटत. असं काय बोलताय? शब्दात बदल करू नका हो साहेब. काय तर असलं न्याय द्या ना त्यांना, न्याय द्या, विषय संपवा. ज्या पद्धतीने हे रस्ता मोकळा करता त्या पद्धतीने करा.
मी या रोडवर झोपते, माझ्या अंगावर गाडी माझ्या आई-वडील न्या तुम्ही
यायला लागले ते, थांब की. यायला लागले, यायला लागले.
ते नाही म्हातार प्यारले.
मी इथं रोडवर झोपते.
थांब थांब.
मला न्याय नाही तर राहू द्या, मला न्याय नाही तर राहू द्या मग.
त्यांना तंडताय कशाला? उलट निवेदन दिलंय.
अहो, तिची व्याकुळता लक्षात घ्या तुम्ही सगळीजण.
मला न्याय नाही तर कशाला मला पाहिजे काय?
त्यासाठीच आहे प्रशासन, प्रत्येकाला न्याय देण्यासाठी.
तुम्ही काय म्हणताय, खानापूरला आला नाही तुम्ही, विट्याला आला नाही.
घेतलं नाही तुम्ही खानापुरात.
सगळं करून आले मी, विट्यापर्यंत जाऊन आल्या.
चला येऊ द्या तहसीलदार साहेब आले. अरे शांततेत घ्या की तुम्ही पण. चला येऊ दे साहेब, येऊ दे साहेब. वाद काय घालायचा आहे? कुणी अन्याय करू नका.
होतो की इथंच होतो. अहो मी इथंच आहे. हा. नाही नाही.
मला भेटलं मग.
होय.
मी तहसीलदार साहेबांना फोन केला, इथे समस्या मांडा, चांगला मार्ग निघेल.
हो केलाय.
आता ते दादा म्हणतात कायदा तुम्ही हातात घेतलाय डायरेक्ट म्हणतात मला.
रोको नव्हता करायला पाहिजे. मी आता मी म्हणतोय तुम्हाला, आणि मागाशी सुद्धा तेच म्हणलं. मग झालं, मग त्यांना त्यासाठी बोलावलं ना आपण.
काढलेला आहे आता तिने.
रस्त्याचा प्रश्नासंदर्भातच त्यांना बोलावलंय, फक्त शांतीला धरा.
चला शांततेत होऊ द्या, येऊ द्या तहसीलदार साहेब, येऊ द्या.
बसा की, एका साईडला बसा आपलं.
एका साईडला बसा. हे तुमचं निवेदन दिलंय, तुम्ही एका साईडला बसा.
बोलवलेलं आहे, तुम्ही फक्त शांत राहा. 10 मिनिटात 15 मिनिटात येतील.
Okay okay.
साईडला थांबा.